रामायण एक महान महाकाव्य, ज्यामध्ये राम, सीता, लक्ष्मण, रावण यांच्यासारख्या पात्रांच्या कथा आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, या महाकाव्याच्या निर्मितीची कहाणी एक स्वतः रहस्य आहे. आज मी तुम्हाला रामायण कसं लिहिलं गेलं यामागचं रहस्य सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा, कारण ही कथा तुमचं मन गुंतवून ठेवेल. रामायण लिहिणाऱ्या वाल्मिकी ऋषींच्या जीवनाची सुरुवात साधूच्या रूपात झाली नव्हती. होय, ते सुरुवातीला रत्नाकर नावाचे डाकू होते. लोकांना लुटून त्यांचे जीवन चालवणारा रत्नाकर अचानक एका दिवसात तपस्वी कसा झाला आणि कसा बनला रामायणाचा रचयिता? चला तर मग जाणून घेऊया. एके दिवशी रत्नाकर डाकूने महर्षी नारद यांना लुटण्यासाठी अडवलं, पण नारदांनी त्याला एक प्रश्न विचारला, तू ज्यांच्यासाठी हे पाप करत आहेस ते लोक तुझ्या पापांचं फळ भोगायला तयार आहेत का? रत्नाकरला यावर विचार करावा लागला आणि जेव्हा उत्तर आलं तेव्हा त्याचं जीवन कायमचं बदललं. नारदांनी रत्नाकरला राम या नावाचा जप करायला सांगितलं, पण इथेही एक ट्विस्ट आहे. रत्नाकरने आधी राम नाही तर मरा म्हणजे मरण या शब्दाचा जप सुरू केला. काळाच्या ओघात मराचा उच्चार राम झाला. याच तपस्येमुळे तो वाल्मिकी बनला आणि पुढे रामायण लिहिलं. पण वाल्मिकींना रामायण लिहिण्याची प्रेरणा कशी मिळाली? कथा सांगते की एके दिवशी वाल्मिकी नदीकिनारी ध्यान करत होते, तेव्हा त्यांनी दोन पक्ष्यांचं सुंदर प्रेम पाहिलं, पण एका शिकाऱ्याने त्या पक्ष्यांना ठार मारलं. त्या घटनेचा त्यांच्यावर खोल परिणाम झाला आणि तेव्हा त्यांच्या तोंडून पहिले श्लोक निघाले, मा निषाद प्रतिष्ठान त्वमगमहा शाश्वती समहा. या श्लोकातून रामायणाची सुरुवात झाली. पण रामायणाची मूळ कथा वाल्मिकींना कुठून मिळाली? कथा सांगते की महर्षी नारद वाल्मिकींना भेटले आणि त्यांनी रामाची कहाणी सांगितली. नारदांनी रामाचे आयुष्य, त्यांचे त्याग, सीतेचं अपहरण, रावणाचा पराभव याबद्दल सांगितलं. वाल्मिकींना वाटलं की ही कथा केवळ देवाची लीला आहे, जी जगाला सांगितली पाहिजे. पण अजूनही एक गुप्त गोष्ट आहे. असं म्हणतात की वाल्मिकींना त्यांच्या तपोबलामुळे रामाच्या जीवनातील सर्व घटनांचं दर्शन झालं. होय, त्यांनी रामांच्या जीवनाचा एक एक तपशील स्वतः अनुभवला. यामुळेच रामायण इतकं सजीव आणि प्रभावी बनलं आहे. रामायणाला महाकाव्य म्हणतात, पण तुम्हाला माहिती आहे का की त्याचा लेखनक्रम एकदम विचित्र होता. वाल्मिकींनी रामाच्या वनवासापासून सुरुवात केली नाही, तर त्यांनी आधी रावणाचा पराभव आणि रामाच्या राज्याभिषेकाचा भाग पहिला लिहिला आणि नंतर मागे जाऊन रामाचा जन्म, वनवास, सीतेचं अपहरण असे भाग लिहिले. रामायणामध्ये एकूण चोवीस हजार श्लोक आहेत, पण या श्लोकांची रचना कशी झाली? असं म्हणतात की वाल्मिकींनी या श्लोकांना रामाच्या जीवनाच्या चोवीस महत्त्वाच्या घटनांशी जोडले. प्रत्येक घटना एका अध्यायात आणि प्रत्येक अध्याय एका सुंदर श्लोकांमध्ये बांधला गेला. वाल्मिकींनी रामायण लिहिल्यानंतर असं म्हणतात की त्यांचं लेखन इतकं पवित्र होतं की स्वतः देवांनी त्यांना आशीर्वाद दिला. कथेनुसार ब्रह्मदेव वाल्मिकींना भेटले आणि म्हणाले की तुमचं रामायण अमर असेल. रामायण केवळ रामायणापुरतं सीमित नाही. तुम्हाला माहिती आहे का की वाल्मिकींचं हे महाकाव्य आजही भारताबाहेर अनेक देशांमध्ये लोकांसाठी प्रेरणा आहे. जसं की थायलंड, इंडोनेशिया, कंबोडिया आणि म्यानमारमध्येही रामायणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. वाल्मिकींनी रामायण लिहून आपलं जीवन पूर्ण केलं, पण त्यांची अखेर ही एक रहस्यमय कथा आहे. काही लोक मानतात की वाल्मिकींनी आपल्या तपोवनात समाधी घेतली. त्यांच्या समाधीला भेट देणाऱ्यांना आजही पवित्र स्पंदन जाणवतं असं म्हटलं जातं. वाल्मिकींनी लिहिलेलं रामायण फक्त एक कथा नाही, तर मानवतेला दिलेला संदेश आहे. त्यातला प्रत्येक श्लोक आपल्याला धर्म, त्याग, न्याय आणि प्रेमाचं महत्त्व शिकवतो. पण रामायणाची सुरुवात एका डाकूने लिहिली होती, ही गोष्ट किती जणांना माहिती आहे? जर तुम्हाला रामायणाची ही अनोखी गोष्ट आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. जय श्रीराम.